नमस्कार. आता रमा इकडे अक्षयला रंग लावायला आलेली असते. रंग लावून झाल्यावर अक्षयला अभि बोलवतो म्हणून अक्षय निघून जातो. रमा तिथेच उभी असते. तेवढ्यात मागून नील येतो आणि तिचं तोंड दाबतो आणि तिला फरफटत तिथून घेऊन जातो आणि म्हणतो, चल चल इथे, तू इथे आलीस कशी? आणि तो परत इकडे देविकाच्या घरी घेऊन येतो. देविका म्हणते, ही कुठे गेली होती? तेव्हा नील घडलेला प्रकार तिला सांगतो. आता देविका नीलला मुद्दाम माही रमासमोर ओरडत असते. त्यानंतर नील म्हणतो, जा गं, तू तुझ्या बेडरूममध्ये जाऊन बस. त्यानंतर नील आणि देविका बोलत असतात. देविका म्हणते, आता काही झालं ना तरी वकिलांसमोर
या रमाने माहीच्या नावाच्या सह्या केल्याच पाहिजे आणि ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर झालीच पाहिजे. तेव्हा नील म्हणतो, हो हो तसंच होणार. मी सगळं तिच्याकडून माहीच्या सह्या तिला शिकवून ठेवलेल्या आहेत आणि तिला सांगितलं आहे या या पेपरवर तुला सह्या करायच्या आहेत. तर इकडे आता नील आणि देविका बोलत असतात. याचा फायदा घेऊन रमा लगेच आपल्या अक्षयला फोन लावते. तर अक्षयचा फोन हा माही उचलते आणि म्हणते, हॅलो, कोण बोलतंय? मी मिसेस अक्षय मुकादम बोलते. ते ऐकून इकडे रमाला धक्काच बसतो. तेवढा तिथे अक्षय येतो आणि म्हणतो, अगं कोणाचा फोन आहे, दे मला. आणि अक्षय तिच्या हातातून फोन खेचून घेतो. तेव्हा अक्षय म्हणतो, हॅलो, कोण बोलतंय? तेव्हा लगेच रमा तिकडून बोलते, मी बोलते. आता आपल्या रमाचा आवाज अक्षय बरोबर ओळखतो आणि अक्षय लगेच बोलतो, रमा, रमा तू बोलतेस? माझी रमा, रमा कुठे आहेस तू? आता मात्र माहीला धक्का बसतो. माही म्हणते की कोण रमा? अहो मी तर रमा आहे ना इथे. तेव्हा अक्षय म्हणतो, नाही, हा तर माझ्या रमाचा आवाज होता, ही माझी रमा आहे, मी माझ्या रमाला परत घेऊन येणार, असं म्हणून अक्षय लगेच निघतो. तर इकडे आता माहीला टेन्शन येतं. माही लगेच जाऊन सीमाला सांगते की अक्षय हा रमाला आणायला गेला आहे. तेव्हा सीमाला काही समजत नाही. सीमा म्हणते, काय बोलतेस तू? तेव्हा माही म्हणते, हो, रमाचा अक्षयला फोन आला होता आणि अक्षय लगेच गेला. तर इकडे आता वकील आलेले असतात आणि आता त्यावर माहीच्याच म्हणजे रमाच्या सह्या घेणार तोच तिथे अक्षय येतो. अक्षयने रमाचा नंबर ट्रेस करून त्याला ते लोकेशन सापडलेलं असतं म्हणून तो तिथेच येतो आणि आपल्या अक्षयला बघून रमाला खूपच बरं वाटतं. तेव्हा लगेच वकील म्हणतो, ह्या सह्या का करत नाही आहेत, ह्या तर माही आहेत ना. तेव्हा अक्षय म्हणतो, नाही, ही माही नाही, माझी बायको रमा आहे. रमासुद्धा म्हणते, हो मी रमा आहे, मी माही नाही, या जबरदस्तीने माझ्याकडून इथे सह्या करून घेत होती. ते ऐकून वकिलांना धक्काच बसतो. रमा लगेच ते पेपर फाडून टाकते आणि देविकाच्या तोंडावर फेकते आणि म्हणते, हे जे काही तुम्ही कोणाला फसवण्याचा प्लॅन करताय ना, हा तुमचा कधीच सक्सेसफुल होणार नाही. अक्षय म्हणतो, चल रमा आपल्या घरी. आणि अक्षय रमाला घेऊन आपल्या मुकादमांच्या घरात येतो. तर इकडे नील आणि देविका डोक्याला हात लावतात. तर इकडे आता सगळेच मुकादम टेन्शनमध्ये असतात की अक्षय कोणत्या रमाला आणायला गेला आहे आणि समोर अक्षय आणि रमा दारात उभे होतात. आता सगळ्यांना मोठाच धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.